नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत लेखक ह. मो. मराठे यांच्यासोबत पोहरा या कादंबरीच्या सफरीवर. मागील भागात आपण पाहिलं, हनूची आता वहिनी आल्यामुळे म्हणजेच बाबलचं लग्न झालं, त्यामुळे हनूचं आता भांडी घासणे, चपाती करणे हा त्रास कमी झाला. तसेच आता प्रतीक्षा होती ती मॅट्रिकच्या रिझल्टची. आता पाहूयात पुढे. आज भांडी घासायची नव्हती, उष्ट्रेषण करायचं नव्हतं. देऊळवाड्यात 5 कुटुंब होती, नुसत्या पुरुषापुरुषांची. पेठे करंदीकर, काकतकर मराठे आणि भाटे. भाटे सोडले तर सर्व घरी दोन दोन पुरुष. पेठे भाऊ भाऊ, करंदीकर बापलेक, काकतकर भाऊ भाऊ, आम्ही भाऊ भाऊ. भाटे 4, एक बाप 3 मुलगे. स्त्री नसलेली घरं. बाळ्या आंबेरकरने तर एकदा आमच्या दारावर खडूने लिहून ठेवलं होतं, येथे 2 आग्या वेताळ राहतात. काकतकर मास्तरांचं लग्न झालं, वहिनी आल्या. बाबलचं लग्न झालं, वहिनी आल्या. घरात स्त्री आली. परीक्षेचा रिझल्ट लागायचाच होता. मला खास असं काही काम नव्हतं. संध्याकाळी गेलं तर लायब्ररीत किंवा फिरायला, बाकी सगळा दिवस घरात पडवीत बसून वाचन करीत. तसाच बसलेला असताना घरातला वहिनींचा वावर मला जाणवत राही. पाणी आणणं, लाकडं घरात नेणं, स्वयंपाक करणं, भांडी घासणं, केरवारे करणं. किती वर्षांनी घरात कोणीतरी स्त्री वावरते आहे. आई वारल्यापासून पहिल्यांदाच. किती वर्ष झाली आई वारून? कोणत्या साली वारली? साल तेव्हा माहीत होतं कुठं मला साल किती ते. कुठं माहीत होती मला कालगणना, कुठं माहीत होतं पंचांग, कुठं माहीत होतं कॅलेंडर. नक्की नाही मला सांगता येणार आई वारून किती वर्ष झाली ते. कोणतं साल असेल ते? 1947, 48 की 49? 12-13 वर्ष तर नक्कीच झालेली असतील तिला वारून. इतक्या वर्षानंतर कोण्या स्त्रीचा भोवतीचा वावर जाणवतो आहे आपणाला. मनात काहीतरी बरंच उसळत राहिलं. मग एक कागद घेतला आणि त्यावर कविताच लिहू लागलो. आज वाजे कंकणाचा नाद येथे या घरात, आज लाभे सांजवेळी या घराला तेलवात. अशा 7-8 ओळी एका तंद्रीतशा लिहून काढल्या. रिझल्ट आता 8-10 दिवसांवर आला. मनातली धाकधूक वाढली. सारखा मनात एकच विचार, एकच काळजी, एकच उत्सुकता. पास होईन की नाही? पास झालो तरी पुढं काय? नापास झालो तरी पुढं काय? वाचनातही फारसं लक्ष लागेना.
संध्याकाळी लायब्ररीत जाऊन पुस्तक बदलून आणीत असे. थोडा वेळ तिथं वाचतही बसत असे. कोणीतरी मित्र भेटत, चल रे येळेर फिराक म्हणून बोलवीत. पण मी जात नसे. त्यांच्याबरोबर फिरायला जाणं, त्यांच्यात मिसळणं मी टाळू लागलो. त्यांच्या पुढं काय करायचं याची योजना जवळजवळ ठरल्या होत्या. त्या सर्वांना खात्री होती, आपण पास होणार, इतके टक्के तरी मिळणार. पण माझं काहीच ठरलं नव्हतं. काळजी आणि अनिश्चितता हेच तेवढं खरं होतं माझ्या नशिबात. वेळ कसा घालवावा हेही नीटसं समजत नव्हतं. एके दिवशी तात्या म्हणाला, चिंद्रास जाऊन येतो 8-10 दिवस. पाऊस सुरू झाला की मग जमत नाही. तू माझ्या पूजा सांभाळ मरे. नाहीतरी रिकामाच असतोस ना. नोकरी बिकरी काय लागायची तुला ती तुझं पास नापास समजल्यावरच ना? देवाला माहीत, मी म्हणालो. तोपर्यंत पूजा सांभाळ माझ्या. दक्षिणा देईन ठरल्यासारखी. आधी केल्याच आहेस तू, करशील ना? करीन, मी सांगितलं. कर तर उद्यापासून. मी सकाळी उठून नदीवर जाऊन येऊन आंघोळ करून पूजा करायला जाऊ लागलो. तेवढेच सकाळचे 2-3 तास कामात जाऊ लागले. रिझल्टचा आदला दिवस आला. माझ्या मनातली धाकधूक वाढली, घालमेल वाढली. काय होईल, पास होईन की नापासच? नारायणाचं देऊळ जवळच होतं. काकतकरांच्या घरी जाताना वाटेतच लागे. देवळातली नारायणाची पूजा काकतकरांकडे होती. रामूला कोर्टात नोकरी लागली होती. पण सकाळी नोकरीवर जाण्याआधी तो देवळात जाऊन नारायणाची रोजची पूजा करी, मगच नोकरीवर जाई. संध्याकाळी बाबल रामूला म्हणाला, उद्या रामूचा रिझल्ट लागायचा आहे, तो पास व्हायला हवा. विचारला तर म्हणतो पास होईन असं वाटतं, पण खात्री नाही. त्याच्या डोळ्यांच्या दुखण्यानं त्याचं नुकसान झालं. नेमकं ते दुखणं यंदाच उपटलं. तो पास होऊन त्याला कुठंतरी नोकरी लागली लहानशी तरी त्याची गाडी रुळायला लागेल. तू आता काय करतो आहेस? दुसरं काय करणार, जेवलो की झोपणार, रामू म्हणाला. नको, बाबल म्हणाला, जेव पण झोपू नको. आंघोळ कर, नारायणाच्या देवळात चल, नारायणावर अभिषेक करीत राहूया. रात्री? होय. तसा रामू आला, आंघोळ करून सोवळं नेसून. अभिषेक सुरू झाला. बाबल रामू देवळातच थांबले. मी घरी आलो, पण झोप लागली नाही. मनावरचं दडपण सारखं वाढत होतं. पहाटे कधीतरी डोळा लागला. झोपच लागली. अरे हनू उठ, तू पास झाला आहेस, कोणीतरी हाक मारून मला सांगत होतं. झोपेत कोण सांगणार? खरोखरच कोणी सांगतो आहे हाक मारून की नुसता झोपेत होत असलेला भास?
स्वप्न की सत्य? उठ रे, जागा हो. तुझा रिझल्ट लागला. पास झालास तू. नुसता पास नव्हे, सेंटरलाच तूच पहिला आला आहेस. मी जागा झालो. डोळे उघडले. बघितलं तर बाबल हाका मारीत होता. उठ, तू पास झालास. सेंटरला तूच आला आहेस पहिला. हे बघ, जनयुगात छापलेली आहे. मी खाली जाऊन घेऊन आलो अंक. बाबल म्हणाला. त्याचा आनंद त्याच्या शब्दात मावत नव्हता. मी उठून बसलो. विचारलं, काय सांगतोस? मी पास झालो? नुसता पास नव्हे, मालवण सेंटरला तूच पहिला आलास. हे बघ. मी अंक बघितला. तिथे छापलं होतं, भंडारीचा हनुमंत मराठे मालवण सेंटरला पहिला. आता मी नीट जागा झालो. डोळे उघडले. पुन्हा वाचलं. तसंच छापलं होतं. आणखी एका ठिकाणी माझं नाव छापलेलं होतं, बक्षिसांच्या यादीतल्या नावात. मला मराठी विषयांचं SSC बोर्डाचं चौथं बक्षीस मिळालं होतं. अरे, मला मराठी विषयाचं बोर्डाचं बक्षीसही मिळालेलं दिसत आहे चौथं. हे बघ. मी अंक त्याच्याकडे दिला. त्याने वाचलं. मग अंक बाजूला ठेवीत म्हणाला, झालास बाबा तू एकदा मॅट्रिक. मी सेंटरला पहिला आलो. त्या अर्थी मला मार्कही बरे पडलेले असणार. 70-75 टक्क्यांच्या पुढं. मी म्हणालो. बाबल आंघोळ करून आला. पूजेला बसायचा मुकटा नेसत म्हणाला, जा रामूला सांगून ये, काकतकर मास्तरांना सांगून ये, भाऊ जोशींना सांगून ये, रघु पुराणिक मास्तरांना सांगून ये. येतो. मी चटई गुंडाळून ठेवीत म्हणालो. नंतर काय करणार आहेस? देवासमोर बसत त्याने विचारलं. पूजांना जाणार, मी म्हणालो. तात्या सांगून गेला आहे, यजमानांच्या घरच्या पूजा करायला. त्या करायला जाणार. पूजांना जाण्याआधी सांगून ये मास्तरांना, भाऊंना, पेढे उद्या देऊयात. म्हणत बाबलने आचमन केलं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. मास्तरांना, भाऊंना, रघु मास्तरांना सांगून मी घरी आलो. सर्वांनी चिमूट चिमूट साखर हातावर ठेवली. पूजांना निघालो. पाणी भरून पळी पंचपात्री घेतली. तीत तुळशीपत्र टाकलं. खाकी रंगाच्या पिशवीत बाबलचा मुकटा घेतला. कपडे घेतले, पॅन्ट शर्ट. हातात पळी पंचपात्री धरून निघालो. ऊन तापायला लागलं होतं. पावसाळा आठवड्यावर आला होता. हवेतला उष्मा वाढला होता. पण मला त्यातलं काही जाणवत नव्हतं. मला जाणवत होतं ते मनाचं मोकळेपण. मनावरचं मोठं दडपण गेलं होतं. मी पास झालो होतो. SSC pass झालो होतो. नुसता पासच झालो नव्हतो, मार्कही चांगले पडलेले असणार. त्याशिवायच का आम्ही मालवण सेंटरलाही पहिला आलो होतो. मी मालवण सेंटरला पहिला आलो होतो. अगदी थोड्याशा अभ्यासानेही मी हे यश मिळवू शकलो होतो.
शिवाय मराठी विषयाचं बोर्डाचं बक्षीस. मन आनंदानं उचंबळत होतं. खोत सरांनी म्हटलं होतं की सगळ्यांचा अपेक्षाभंग केला. नाही सर, मी तुमची अपेक्षा पूर्ण केली आहे, करून दाखवली. तुमच्या हायस्कूलचा मी पहिला आलो सेंटरला. मीच आलो. माझा मलाच अभिमान वाटत होता. किती थोडेच दिवस मिळाले आपणाला अभ्यासाला. ती डोळेदुखी उपटलीच नसती तर कदाचित मी मनाशी बाळगलेली महत्त्वाकांक्षाही पूर्ण झाली असती. सर्व विद्यार्थ्यात पहिला येण्याची. संस्कृतची जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिपही मिळाली असती कदाचित. मराठी विषयातलं पहिलं बक्षीससुद्धा मिळालं असतं. मी तिहेरी विक्रम करून दाखवला असता. बोर्डात पहिला, संस्कृत शंकरशेठ जगन्नाथ स्कॉलरशिप आणि मराठीचं पहिलं बक्षीस. नाव गाजलं असतं सगळ्या वर्तमानपत्रातून. हे एवढे सन्मान कोणी मिळवले असते? मालवणसारख्या एका दूरच्या कोकणी गावातल्या एका गरीब मुलाने. तेवढं मात्र नाही झालं. ती डोळेदुखी, इतकं महत्त्वाचं वर्ष, एवढं माझं स्वप्न, एवढी महत्त्वाकांक्षा, डोळ्यांनी दगा दिला नसता तर? आनंदानं उचंबळणारं मनही थोडं खंतावलंच. पूजेचं एक एक घर मी घेत होतो. बरोबर आणलेला मुकटा पिशवीतून काढायचा. आता मी लंगोटी लावून कशा पूजा करणार होतो? वर्षभरानंतर तात्यानं पूजा करायला सांगितलं होतं. त्या घरी सोवळं असेल नसेल, आपण आपलं स्वतःचं सोवळं नेलेलं बरं, असा विचार करून बाबलचा मुकटा बरोबर घेतला होता. तो नेसायचा, पाणी आणायचं, पूजा करायची. पूजा झाली की तो सोडायचा, पिशवीत ठेवायचा, पिशवी काखेला. हातात पाण्याची पळी पंचपात्री घ्यायची की पुढच्या घरी पूजेला. पण आज मला वेगळं वाटत होतं. मी नुसता पूजा करायला येणारा भट नाही. मी SSC pass झालो आहे. सेंटरला पहिला आलो आहे. मराठीसारख्या विषयात SSC बोर्डाचं पहिलं बक्षीस मला मिळालं आहे. यापेक्षाही अधिक यश मी मिळवलं असतं. मी सर्व मुलात पहिला येऊन दाखवलं असतं. संस्कृतची स्कॉलरशिपही मिळवून दाखवली असती. पूजा करूक तुमच्या घराक येणारो निस्तो एक भट समजा नाका माका. पूजेच्या घरी गेल्यावर हे तिथं कोणाला तरी सांगावं असं मला फार वाटू लागलं. पादुकांच्या पूजा करायच्या असत तिथं कोणाला सांगायचंच नव्हतं. खोपीतल्या पादुकांची तर पूजा करायची. वैश्वदेवाच्या घरी दोघी स्त्रियाच असत. तिथं पूजा झाली. भात शिजवून नैवेद्य दाखवून झाला. वैश्वदेव झाला. काकबळी झाला. मी मुकटा सोडला, कपडे घातले. निघता निघता म्हणालो, मावशे गे, मी या पास झालंय. खयची परीक्षा रे जिला? SSC. म्हणजे? जुनी मॅट्रिक मावशे, मी सांगितलं. बरा झाला बाबा. मालवण सेंटराक पयलो इलय. पयलो नंबर इलो? बाईनं कौतुकानं विचारलं. होय, बक्षीसच मिळाला एक.
शाबास रे झिला, बरा केलंस. देव तुझा बरा करीत. नोकरीय मेळात तुका आता बरीशी. खंय मुंबईक जातलस नोकरेक? जंय खंय नोकरी मेळात थंय जावचा लागता मगे. ताय बरोबर, बाई म्हणाली. मी तिथून बाहेर पडलो. पुढली 2-3 घरं घेतली. तिथल्या पूजा आटपल्या. तिथंही दिसलेल्या मोठ्या माणसांना म्हटलं, मी पास झालंय. खयची परीक्षा? SSC. आजच कळलो रिझल्ट. मी पहिलो इलय सेंटराक. बरा झाला मरे. आता नोकरी मेळात तुका कसली तरी बरीशी. मुंबईक जातलस? बघूया, मी म्हणालो. नोकरी मेळाची तर मुंबईक जावंच लागता नाय? सर्वांनाच वाटत होतं. मी इतका चांगला पास झालो आहे, पहिला आलो आहे, त्या अर्थी मला लगेच चांगलीशी नोकरी मिळेल. त्यासाठी मी मुंबईला जाणार. सकाळी रिझल्ट ऐकल्यापासून हा विचारच माझ्या मनात आला नव्हता. मला आता एखादी नोकरीसुद्धा मिळेल. देवपूजा करण्यासाठी मी आणखी एका घरी पोहोचलो. घर चांगलं रंगवलेलं. खालीवर माडी. बसायला चांगला बाक, खुर्च्या. वेगळं देवघर. त्यात चांगला मोठा देव्हारा. त्यात चांदीच्या, पितळेच्या खूप मूर्ती. पूजा करून संपली. एक बाई तीर्थ घेण्यासाठी माडीवरून खाली आल्या. ती त्यांची पद्धतच असावी. पूर्वी मी इथं पूजा करायला येई तेव्हाही तीर्थ घ्यायला अशाच येत. दिसायला सुंदर, तशा तरुणच, शहरी वळणाच्या, टापटिपीनं राहणाऱ्या. देवाला नमस्कार करून त्यांनी तीर्थासाठी तळहाताचा द्रोण पुढे केला. मी पळीनं तीर्थ घातलं. घालताना मंत्र म्हटला, अकाल मृत्युहरणम सर्वव्याधी विनाशनम विष्णुपदोदकतीर्थम जठरे धारायाम्यहम. त्यांनी तीर्थ घेतलं. तेवढ्यात मी उत्साहाच्या स्वरात म्हणालो, बाई मी पास झालो. SSC. आजच लागला रिझल्ट. मालवण सेंटरला पहिला आलो. मराठी विषयाचं बोर्डाचं बक्षीसही मिळालं आहे एक. मी मराठीत सांगितलं. बाई शहरी वाटत होत्या म्हणून. त्या काहीच म्हणाल्या नाहीत. ऐकून घेण्यासाठी थांबल्याही नाहीत. आत निघून गेल्या. मला वाईट वाटलं. माझी अपेक्षा होती त्या क्षणभर थांबतील, माझं कौतुक करतील, कदाचित 5-10 रुपये बक्षीसही देतील, अधिक चौकशी करतील, छान झालं म्हणतील, नोकरीच करणार का, कसली करणार, असं काहीतरी विचारतील. पण त्यांनी काहीच विचारलं नाही. माझ्या मनात आलं, एवढं मी सांगतो आहे तर करा ना दोन शब्द बोलून कौतुक. एवढा कसला श्रीमंतीचा तोरा. मी सोवळं सोडलं, शर्ट पॅन्ट चढवली, मुकटा टाकलेली पिशवी खांद्याला लावली, पळी पंचपात्री घेतली आणि बाहेर पडलो. सगळ्या पूजा आटोपल्या. पंचपात्रातील पाणी ओतून टाकलं. ती रिकामी झाली. रिकामी पळी पंचपात्री मुकटा ठेवायच्या पिशवीत टाकली. मुकटात दडवून ठेवल्यासारखी केली.
वेगानं चालू लागलो. भंडारी हायस्कूलमध्ये आलो. मुख्याध्यापकांच्या खोलीशी आलो. दार उघडं होतं. आता खोत मुख्याध्यापक झाले होते. ते खवणेकर सरांच्या खुर्चीत बसले होते. May I come in sir? मी विचारलं. खोत सरांनी मान वर करून बघितलं. ये मराठे ये, खोत सरांनी उत्साहात म्हटलं. मी आत गेलो. त्यांच्यासमोर उभा राहिलो. शेवटी तू आलास सेंटरला पहिला, सर म्हणाले. छान झालं. आम्हाला आनंद झाला. तू आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलंस. मी तसाच उभा राहिलो त्यांच्यासमोर. क्षणभर वाटून गेलं, सरांना म्हणावं, तुमची अपेक्षापूर्ती केली ना मी सर? पण नाही म्हणालो. सरांनी ते उद्गार काही माझा अपमान करण्यासाठी काढले नव्हते. त्यावेळी त्यांना तसं वाटलं असेल की मी त्यांचा अपेक्षाभंग केला आहे, म्हणून ते तसं बोलून गेले असावेत. कशाला रागवायचं त्यांच्यावर? पुढं काय करणार आहेस? सरांनी विचारलं. ठरवलं नाही अजून सर, मी म्हणालो. पास तरी होईन की नाही याचीच खात्री नव्हती. आता बघायचं. बहुतेक एखादी नोकरीच. इतके मार्क्स आहेत त्यामुळे कुठंतरी मिळेल असं वाटतं. सर थांबले. त्यांनी अधिक काही विचारलं नाही. मग म्हणाले, 2 दिवसांनी लहानसा समारंभ करूया तुझ्या कौतुकाचा. तू ये शाळेत. संध्याकाळी ये 4 वाजता. परवा ये. बाबलने पेढे आणले. पेढ्यांचा पुडा पिशवीत ठेवून कोणाकोणाकडे जाऊन पेढे देऊन आलो. रघु पुराणिक मास्तर म्हणाले, परवाच येऊन सांगून गेलास तू. आज पेढे घेऊन आलो आहे, असं म्हणत मी त्यांना पेढे दिले. पेढे घेत मास्तर म्हणाले, बरं वाटलं, खूप बरं वाटलं. देऊळवाड्याचं नाव मोठं केलंस. 2 वर्षापूर्वी रानडेबुवांचा गजा आणि यंदा तू. आनंद झाला फार. भाऊ जोशींना दिले. शांताराम आपटेंच्या घरी गेलो. वासू देवधरला दिले. कसले रे पेढे? त्यानं विचारलं. मी पास झालो SSC. म्हणजे मॅट्रिकच ना? त्याने विचारलं. होय तर काय, जुनी मॅट्रिकच. आमचा रामू पास झाला होता मॅट्रिक. तूही झालास, बरं झालं. होय, पण मी मालवण सेंटरला पहिला आलो. 76% मार्क्स मिळवले मी. बोर्डाचं मराठी विषयांचं एक बक्षीस मिळवलं. तू काही दिवसांपूर्वी म्हणाला होतास, आठवतं का? देव कशाला असली पोरं जन्माला घालतो देव जाणे. आठवतं का? ज्याला तू हे म्हणाला होतास तोच बरं मी. पेढा देता देता एवढं मी म्हणालो, पण मनात. आपण हे त्याला तोंडावर आणि मोठ्याने सुनावू शकलो असतो, पण कधी? जर आपण सर्व मुलात पहिला आलो असतो. जर आपण जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप मिळवली असती तर. शिवाय आता वासूचा तरी तो तोरा कुठं राहिला आहे? आता त्याच्याकडे स्वामी नाहीत. स्वामींच्या दर्शनासाठी येणारे भक्त नाहीत. स्वामींच्या पुढ्यात पैशाचं ताट नाही. काही नाही. वासू पुन्हा पळीपंचपत्री घेऊन, दर्भ घेऊन यजमानांघरी भिक्षुकीची कामं करायला जायला लागला आहे. कशाला त्याला तरी चिडवा.
आता नोकरी मिळू दे तुला, पेढा तोंडात टाकत वासू म्हणाला. बघूया आता काय होतं, मी म्हणालो आणि त्याच्याकडून बाहेर पडलो. काकतकर मास्तरांकडे आलो. पुढं काय आता? त्यांनी पेढा घेत विचारलं. नोकरीसाठी अर्ज करायचे. इतके मार्क्स आहेत, मिळेल कुठेतरी, मी म्हणालो. नाही, मास्तर म्हणाले, तू नोकरीसाठी नाही, कॉलेज शिक्षणासाठी जायचं. मी कॉलेजला? कसं शक्य आहे? कसं जमणार? मी विचारलं. जमवायचं, जमवूया, मास्तर म्हणाले. गजा रानडेला पाठवलं तसंच तुलाही पाठवायचं कॉलेज शिक्षणासाठी. काकतकर मास्तरांना कौतुक वाटत आहे म्हणून ते काहीतरी कल्पना रंगवत आहेत झालं. मी स्वतःशी म्हणालो आणि त्यांच्या घरून बाहेर पडलो. शाळेत लहानसा कार्यक्रम झाला. काही मुलं जमली होती. काही शिक्षक जमले होते. खोत सरांनी भाषण केलं. आणांनी केलं. खोत माझ्याशी बोलताना म्हणाले होते. तेच म्हणाले, मराठेच सेंटरला पहिला येणार असं मला वाटत होतं, पण त्याच्या डोळेदुखीमुळे तो अभ्यासात मागं पडला. तरीही त्याने थोड्या दिवसात अभ्यास भरून काढला. त्याचं आम्हाला कौतुक वाटतं. त्याने शाळेचं नाव उज्ज्वल केलं. आणांनी खिशातून एक पाकीट काढलं. मला देत म्हणाले, तुला बक्षीस. असंच उज्ज्वल यश मिळव. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. 11वीच्या मुलांचा निरोप समारंभ झाला. त्या दिवशी मी आतल्या आत कुढत होतो. पण आज मात्र कौतुक करून घेत होतो. काकतकर मास्तर बाबलला म्हणाले, हनूला कॉलेजला पाठवण्याची काहीतरी व्यवस्था करायला हवी. इतके मार्क्स पडलेत त्याला. सेंटरला पहिला आहे. बक्षीस मिळवलं त्यानं मराठीचं. सगळं खरं, पण जमायचं कसं? बाबलने काळजीच्या स्वरात विचारलं. जमेल कसं तरी. जमवायलाच हवं. गजा रानडेचं कसं जमवलं तसंच काहीतरी. अर्थात हनूला जाऊ दे आर्ट्सलाच. गजा सायन्सला गेला. पण हनूचा कल वाङ्मयाकडे आहे. त्याला आर्ट्सलाच जाऊ दे, मास्तर म्हणाले. तुमचं मत बरोबर आहे. मलाही वाटतं त्यानं जावं कॉलेजात. पण परवडणार कसं? माझा धंदा काय फार जोरात चालत नाही. त्यातच मी लग्न केलं, बाबल म्हणाला. बघूया काहीतरी. मी रत्नागिरीत जाऊन येतो. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात कॉलेज एकच. रत्नागिरीचं गोगटे कॉलेज. मी जाऊन तरी येतो. मास्तर रत्नागिरीला जाऊन आले. म्हणाले, बावडेकरांना भेटून आलो. गोगटे कॉलेजचे प्रिन्सिपल. त्यांना हनूविषयी सांगितलं. त्याची हुशारी, SSCतलं यश, त्याला 76% मार्क्स पडले. घरची परिस्थिती सांगितली.
त्याला कॉलेजला शिक्षणासाठी पाठवायचं आहे. तो जाईल आर्ट्सलाच. तुम्ही काय मदत कराल? मग? बाबलने उत्सुकतेनं विचारलं. मीही ऐकत होतोच. त्यांनी दोन तीन गोष्टी सांगितल्या. म्हणाले, इतकं पर्सेंटेज आहेत तर त्याला एखादी स्कॉलरशिप मिळू शकेल. नॅशनल मेरिट स्कॉलरशिप असते. तिच्यासाठीसुद्धा प्रयत्न करता येतील. ती महिन्याला 30 रुपये असते. कॉलेजच्या फीमध्ये जेवढी देता येईल तेवढी सवलत देईन. पूर्ण फ्रीशिप देता येत असली तर तसंही बघीन. कॉलेजमध्ये एक गरीब विद्यार्थी मदतनिधी असतो. Poor boys fund. त्यातून त्याला किरकोळ खर्चासाठी दरमहा 10 रुपये देता येतील म्हणाले. झाले 40 एक. एवढ्यानं कसं हो भागणार? राहायचं, जेवायचं, खायचं. राहायची होते व्यवस्था त्याची. कशी? आमचा धाकटा भाऊ केशव रत्नागिरीस खोली घेऊन राहतो. तो आणि त्याचा मित्र असे दोघे राहतात तिथं. केशव म्हणाला, हनुलाही राहू दे आमच्याच खोलीत. भाडं बिडं काय नाही. आमच्यातच त्याचं चहापाणी होईल. मास्तरांनी सांगितलं. त्याची राहायची सोय झाली, चहापाण्याची झाली, किरकोळ खर्चाची झाली, फीची सोय झाली. बाबल म्हणाला. स्कॉलरशिपही मिळेल बघ त्याला. मास्तर म्हणाले. एवढं पर्सेंटेज असतं कोणाला? बोर्डात पहिली आलेली मुलंही 80% पुढे जात नाहीत. बावडेकर पाठवतीलच याचं नाव. ते धरू महिना 30 रुपये. तेवढ्या जेवणाची सोय कशी होणार त्याची? शिकवण्या बिकवण्या करील तो. मास्तर म्हणाले व त्यांनी मला विचारलं, करशील ना रे? करीन, मी म्हणालो. मी पाठवीन त्याला मला जमतील तसे. बाबल म्हणाला. याला पाठवायचंच कॉलेज शिक्षणासाठी. मास्तर पुन्हा ठासून म्हणाले. गजा रानडे रत्नागिरीच्या कॉलेजमध्ये होता. सुट्टीसाठी मालवणला आला होता. तो कॉलेज सुरू व्हायचं म्हणून परत रत्नागिरीला निघाला होता. बाबल त्याला म्हणाला, हनूला कॉलेजला पाठवायचं आहे रत्नागिरीला असं चाललं आहे. काकतकर मास्तरांनी मनावर घेतलं आहे. त्याची राहण्याची सोय होत आहे. जेवणाची सोय जर कुठं झाली कमी पैशात, मी कळवतो, गजा म्हणाला. 2 दिवसांनी त्याचा निरोप आला. पंढरी पटवर्धन आपल्या घरी हनूची जेवायची सोय करायला तयार आहेत. स्कॉलरशिपचे त्याला 30 एक रुपये मिळतील ना महिन्याला, तेवढ्या पैशात त्याचं दोन वेळचं जेवण देतील ते. पंढरी काकांना विचारलं मी, तर म्हणाले, ब्राह्मणाचा गरीब मुलगा पुढल्या शिक्षणासाठी येतो आहे, करूया थोडी मदत. माधुकरी मागायला चार विद्यार्थी येतातच आमच्याकडे. अशी सोय झाली. माझी कॉलेज शिक्षणासाठी रत्नागिरीला जाण्याची तयारी सुरू झाली. तयारी तशी साधीच होती. बाबलने माझ्यासाठी एक डमरूच्या आकाराची रेक्झिनची थोडी मोठी पिशवी शिवली. दोन लेंगे, दोन हाफ शर्ट शिवले. एक फुल पॅन्ट, एक मॅनिला शिवला. चपला घेतल्या, आतले कपडे घेतले, छत्री घेतली. वहिनींनी थोडे लाडू करून ते एका डब्यात भरून दिले. बाबलने एसटीचं तिकीट काढून दिलं. थोडे पैसे दिले.
मी माझी पेनं घेतली. एक दोन वह्या कोऱ्याच होत्या, त्या घेतल्या. आम्ही ST स्टँडवर आलो. मी आणि बाबल. तो स्टँडपर्यंत पोचवायला आला होता. रत्नागिरीची ST लागली. मी आत चढलो. बॅग सीटखाली ठेवली. बाबल बाहेरून खिडकीपाशी आला. म्हणाला, जपून जा, जपून राहा. केशवला कळवलं आहे तू आज या गाडीने येतो आहेस असं. विहार हॉटेलच्या स्टॉपला उतर. केशव तिथे तुला उतरून घ्यायला येणार आहे. थांबून पुन्हा म्हणाला, ST स्टँडवर उतरशील तर चुकशील. विहार हॉटेलच्या स्टॉपलाच उतर. तो गावात आहे म्हणे. चुकतोस असं वाटलं तर कंडक्टरला विचार. काय समजलं? हं, मी म्हणालो. तेवढ्यात बाबलच्या ओळखीचे गृहस्थ रत्नागिरीच्या STत बसायला आले. खय रत्नागिरीक? त्यांनी बाबलला विचारलं. मी नाय, बाबल म्हणाला. धाकटो भाव जाता हा. कॉलेजात शिकाक चल्लो हा तो रत्नागिरीक. जरा लक्ष ठेवा हां. पहिल्यांदाच जाता हा येकटो इतको दूर. मी आसय रत्नागिरीपर्यंत, काळजी नको करू, ते गृहस्थ आपल्या जागेवर बसत म्हणाले. मी गपगप बसलो होतो. नवं काहीतरी घडत होतं. त्याची उत्सुकताही वाटत होती आणि भीतीही. मनात हुरहुरी दाटली होती आणि मनावरचं दडपणही वाढत होतं. बाबल खिडकीपाशीच उभा होता. माझ्याकडे बघत म्हणाला, तू दोन इयत्तापासून शिकशील असं वाटलं नव्हतं. तो तू आता कॉलेज शिक्षणासाठी रत्नागिरीला चालला आहेस. गाडीचा ड्रायव्हर बसला. त्याने गाडी सुरू केली. ती घुर्र घुर्र करीत जागच्या जागी थरथरू लागली. गाडी सुरू होईलच आता. गाडीपासून दूर होत बाबल म्हणाला, पत्र टाक पोचल्यावर लगेच. गाडी सुरू झाली. स्टँडच्या बाहेर पडली. वळून रस्त्याला लागली. गावाबाहेर पडू लागली. देऊळवाड्याला आली. आमच्या घरावरून पुढं गेली. रस्त्यावर हात करीत वहिनी उभ्या असलेल्या मला दिसल्या. गाडी आणखी पुढं आली. देऊळवाड्याच्या आमच्या प्राथमिक शाळेवरून पुढे आली. चढाचा रस्ता चढू लागली. मागं लाल धूळ उडू लागली. जरीमरीचं देऊळ, तिथला पांढरा चाफा दिसला. मागं पडला. पुढं थोडा सड्यावरचा सपाटीचा रस्ता होता. नंतर चढावाचा, वळणावळणांचा. गाडीचा वेग वाढला. मी पुढं पुढं दिसत जाणारा रस्ता बघत राहिलो. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. हनुचा पुढचा प्रवास ऐकण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तसेच आपण आता या कादंबरीच्या शेवटाकडे आलो आहोत. काही भागातच ही कादंबरी संपेल. तर पुढील कोणती कादंबरी तुम्हाला ऐकायला आवडेल हे नक्कीच कमेंट करून सांगा. मी ती मिळवून वाचण्याचा नक्की प्रयत्न करीन. तसेच कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.